सार्थ श्रीमद दासबोध दशक पहिला, समास तिसरा, श्री शारदा स्तवन. श्री शक्ती स्वरूपिणी शारदेचे स्तवन. श्रीराम समर्थ. आता मी जी वेदाची आई, ब्रह्मदेवाची मुलगी, वाणीची स्वामिनी व शब्दसृष्टीचे मूळ असणाऱ्या महामाया श्री शारदेला नमस्कार करतो. श्री शारदा मातेचे स्वरूप वर्णन, तिची लीला व वंदन. जिच्यामुळे सूक्ष्म रूपाने शब्द प्रगट होतात, वैखरी वाणीने अपार शब्द बोलले जातात आणि जी शब्दाचे अंतरंग म्हणजेच शब्दाचा अर्थ उलगडून सांगते, जी योगी या लोकांच्या समाधी अवस्थेमध्ये आणि धाडसी पुरुषाच्या निर्भयतेमध्ये असते, जी विद्या व अविद्या या दोन्ही उपाधी तोडून टाकते, जी आदिपुरुष ईश्वराची पत्नी आहे. ईश्वराच्या सानिध्यात अनुभवास येणारी तुर्यावस्था म्हणजे हीच शारदा देवी आहे, जिच्या जोरावर साधू सत्पुरुष महान कार्य करतात. महापुरुषाच्या शांतीमध्ये आणि ज्ञानी पुरुषाच्या विरक्तीमध्ये ही शारदाच प्रगट होते. ईश्वराची ही शक्ती म्हणजेच वासनारहित अवस्थेचे सौंदर्यच आहे. ही शारदा अनंत विश्वे निर्माण करते आणि स्वतःच्या लीलेमध्ये खेळ करावा म्हणून मोडून टाकते, पण स्वतः आपण मात्र आदिपुरुष ईश्वराच्या स्वरूपामध्ये लपून बसते. इंद्रियांनी पाहिले तर ही प्रत्यक्ष दिसते, परंतु विचार करीत शोध घेतला तर ती आढळत नाही. म्हणूनच ब्रह्मादिकांना तिचा अंत लागत नाही, तिचे खरे स्वरूप कळत नाही. ही शारदा विश्वरूपी नाटकातील दृश्य घटनांमध्ये राहून त्यांना आपल्या शक्तीने नाचवते. जाणीवेमध्ये उत्पन्न होणारी निर्मळ स्मृती म्हणजे हीच शारदा देवी आहे. ज्ञानामध्ये वास करण्याचे सामर्थ्य तिचेच रूप आहे. तिच्या कृपेनेच परमानंदाचा सोहळा भोगता येतो. ती लावण्याचे सौंदर्य आहे, परब्रह्म सूर्याचे तेज आहे. शब्दाच्या सहाय्याने ती दृश्य विश्वाचा पसारा नाहीसा करते. ती मोक्षाचे वैभव आहे. मांगल्याचे महामंगल अशी अमृतरूपिणी 17वी जीवनकलाच आहे. लावण्याची खाण असलेली ही शारदा जीवाला शांती देणारी 6 गुणांची लीला आहे. ही अव्यक्त ईश्वराला व्यक्त करते. ईश्वरीय संकल्पशक्तीला विस्तार करणारी इच्छाशक्ती हीच आहे.
कळीकाळावर सत्ता गाजवणारी सद्गुरु कृपा ती हीच आहे. हीच परमार्थ मार्गावर वाटचाल करणाऱ्या साधकाला सारासार विचार निवडून दाखवते आणि शब्दाच्या मदतीने भवसागराच्या पलीकडे नेते. हीच अशी ही बहुरूपाने नटणारी ही शारदा एकच माया आहे. ती स्वयंभू पूर्ण व एकरूप असली तरी मानवाच्या अंतर्यामी चार प्रकारे साचलेली आहे. मानवाच्या अंतःकरणातील तीन म्हणजेच परा, पश्यंती, मध्यमा वाणीमध्ये जे स्फुरते ते वैखरीने प्रत्यक्ष शब्दामध्ये प्रगट होते. सर्व व्यवहार शब्दानेच चालतात, म्हणून जगातील सगळे कर्तृत्व शारदेच्या शक्तीनेच चालते. ही शारदा ब्रह्मादिकाची आई आहे. विष्णू आणि शंकर तिच्या पोटी जन्मतात. तीन लोक असलेली ही विश्वरचना हा शारदेचाच विस्तार आहे. ही शारदा परमार्थाचे मूळ आहे. इतकेच नव्हे तर ती सद्विद्या म्हणजेच आत्मविद्या आहे. ही शारदा म्हणजे ईश्वराची निवांत, निर्मल आणि निश्चल अशी अवस्थाच आहे. योगी लोकांना ध्यान करण्यास मदत करणारी, साधकांना आत्मचिंतनाची कला शिकवणारी आणि सिद्ध पुरुषाच्या अंतःकरणामध्ये समाधी रूपाने असणारी ही शारदाच आहे. शारदेचे स्वरूप कळाले की निर्गुणाची ओळख होते. स्वस्वरूपाचा आणि सर्व दृश्य आकारात ती भरून राहिलेली आहे याचा अनुभव येतो. 6 शास्त्रे, 18 पुराणे, 4 वेद व श्रुती इत्यादी ग्रंथ शारदेचे स्तवन करतात. नाना रूपाने नटलेल्या शारदेची सर्व लोक स्तुती करतात. शारदा महात्म्य. या शारदेमुळे वेदशास्त्रांना मोठेपणा मिळालेला आहे. वास्तविक परमात्म्याचे स्वरूप कल्पनेच्या पलीकडे आहे. शब्द तेथे पोहोचू शकत नाहीत. त्याला मानवी कल्पनेच्या कक्षेत आणून परमात्मा असे नाव देणारी, उपमेच्या पलीकडे असूनही उपमेयाच्या प्रांतात असणारी ही शारदाच आहे. परमात्मा स्वरूपाला मी आहे अशी शुद्ध ज्ञानमय जाणीव देणे हे शारदेचे स्वरूप आहे. मुळातच ती ज्ञानमय असल्याने सर्व प्रकारच्या विद्या, कला, सिद्धी आणि बुद्धिरूपी ज्ञान हा शारदेचाच विलास आहे. तसेच हरिभक्तांची भक्ती, अंतर्मुख होऊन आत्मनिष्ठ राहणाऱ्या ज्ञानीपुरुषाची आत्मस्थिती आणि जीवनमुक्ताची सायुज्य मुक्ती ही शारदाच आहे. शारदेचा विलक्षणपणा, जिचा अंत कधी लागत नाही, जी भगवंताची माया ती शारदा, जिचे अतिशय कुशलतेने रचलेले हे विश्वरूप नाटक कुणालाही कळत नाही. मोठमोठ्या ज्ञानी लोकांना ज्ञानाच्या अभिमानाने ती अधिक फुलवते, अधिक गुंतवते सुद्धा.
जे डोळ्यांनी दिसते ते शब्दांनी जाणता येत नाही आणि जे जे मानणे कल्पित येते ते ते सर्व या शारदेचेच रूप समजावे. भगवंताचे स्तवन असो, भजन असो किंवा भगवत भक्तिभाव असो, शारदा अर्थात मायेच्या मदतीशिवाय करता येत नाही. श्री समर्थ म्हणतात, माझ्या या वचनाचा खरा अर्थ स्वानुभवी पुरुषालाच कळू शकेल. म्हणूनच थोरांपेक्षा थोर असलेल्या, ईश्वराचा ईश्वर असलेल्या शारदेच्या अंशानेच अर्थात तादात्म्यानेच मी तिला नमस्कार करतो. समास तिसरा. समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.